श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तरी मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ विषयाकडे जाणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जाऊया आपल्या उपायाकडे, जी की आहे कोरड्या त्वचेसाठी, टाच मऊ होण्यासाठी, ओठ मुलायम होण्यासाठी. तर हिवाळा आला की आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडते. मग काही जणांचे ओठ फाटतात, चेहऱ्यावरची त्वचा कोरडी पडते, हातापायावर बोट जरी फिरवले तरी ती त्वचा पांढरी पडते, म्हणजेच कोरडी पडते. आपल्याला आपल्या पायाच्या टाचासुद्धा फाटतात, भेगा पडतात. मग आपण काय करतो, चेहऱ्यासाठी Moisturizer, ओठांसाठी लिप केअर, पायांच्या भेगासाठी क्रीम, ऑइंटमेंट असे वेगवेगळे वापरतो. आणि हे सगळं करूनही याचे ड्रॉबॅक्स पण असतात. जर तुम्ही चेहऱ्यावर Moisturizer लावले तर 80% लोकांना काय होतं, पिंपल्स येतात. तर हा पण एक तोटाच असतो. तर मी आज तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं Moisturizer लावायची गरज पडणार नाही. ह्या एकच उपायाने तुमच्या शरीरावर नॅचरली पूर्णपणे नैसर्गिक असे Moisturizer चे काम करेल, तेही अगदी 2 दिवसात. 2 दिवसात तुमचे ओठ पूर्णपणे मऊ होतील, त्वचा तुमची आतून पूर्णपणे मुलायम होईल. तर याच्यासाठी मी तुम्हाला अत्यंत सोपा उपाय सांगणार आहे. तर काय करायचं आहे, खोबरेल तेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण खोबरेल तेलाचा हा उपाय 7 दिवस करावा लागेल. पण जर तुम्हाला क्विक रिझल्ट पाहिजे असेल अगदी 2 दिवसामध्ये, म्हणजेच क्रीमपेक्षाही फास्ट, तर तुम्ही काय करायचंय, तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात सहजपणे उपलब्ध होऊन जाईल किंवा मेडिकल स्टोअरवरही मिळून जाईल. तर उपाय असा करायचा आहे, रात्री झोपताना आपल्या हातावर ते तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं नसेल तर खोबरेल तेलही तुम्ही वापरू शकता, पण खोबरेल तेल हे 7 दिवस वापरावं लागेल आणि तीळ तेल हे 2 दिवस वापरावं लागेल. तर करायचं काय, तिळाचं तेल हातावर घ्यायचे व ते बोटाने आपल्या नाभीत म्हणजेच बेंबीत गोलवर फिरवायचं आहे.
किंवा तुम्ही 1 किंवा 2 थेंब सुद्धा आपल्या बेंबीत म्हणजे नाभीत टाकले तरी चालेल. यामुळे काय होते, आतून सर्व शरीर मॉइश्चराईज होते व तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पिंपल्स येत नाहीत. हा उपाय अत्यंत सोपा आहे व लहानांपासून ते वृद्धांपर्यंत हा उपाय करता येतो. कितीही थंडी पडू द्या, तुमची त्वचा फाटणार नाही, ओठ फाटणार नाही, टाचांना भेगा पडणार नाही. स्वस्तात मस्त असा करता येणारा हा उपाय आहे. क्रीम Moisturizer घ्यायला गेले तर तुमचे खूप पैसे खर्च होतात, पण हा सहज, स्वस्त व सोपा उपाय आहे. तर हा उपाय करून बघा, तुमची कधीही त्वचा कोरडी पडणार नाही. तर हा उपाय केल्यावर नक्की कमेंट करा की हा उपाय कसा वाटला. जर हा उपाय आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.